नमस्कार, Suman's Magic तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची आणि ती सुद्धा कांदा लसूण विरहित. तर बऱ्याच जणांना कांदा लसूण खात नाही किंवा आवडत सुद्धा नाही, तर अशा पद्धतीने ही मिक्स भाजी करून बघा. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही सुकंसुद्धा घेऊ शकता, पण ओल्या खोबऱ्याने चव खूप छान लागते. तर तेल टाकून आपल्याला ते 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, किंचित असा ब्राऊन कलर झाला पाहिजे, खूप काही जाळायचं नाही त्याला आपल्याला. आणि त्यानंतर अर्धी वाटी मी इथे पांढरे गावरान तीळ घेतले आहे आणि अर्धा चमचा खसखस घेतली आहे. तर इतक्याच साहित्यात आपल्याला हा मसाला बनवायचा आहे. मसालासुद्धा आपल्याला खूप जास्त लागत नाही. तर हिवाळ्यामध्ये तीळ खूप खाल्लेले चांगले असतात, उष्ण असतात ना, म्हणून ते तीळ भरपूर खायचे हिवाळ्यामध्ये. तर अशा पद्धतीने गॅस बंद करायचा आणि मसाला 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता त्यासाठी काय भाज्या लागणार आहे बघूया. तर इथे मी आपला बाजारातला हिरवागार असा वाटाणा घेतला आहे. तर इथे मी वालाच्या शेंगा घेतल्या आहे मूठभर. मी इथे हे हरभरे घेतले आहे, ताजे हरभरे आहे ते घेतले आहे त्याच्या दाणे. इथे शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे एक मी, आणि इथे थोडासा असा 4-5 तुकडे मी ऊसाचे घेतले आहेत आणि खूप छान चव येते भाजीला. इथे मी अशा प्रकारची आंबट गोड बोरं मिळतात ना, ती घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जी भाजी नाही मिळाली ती स्किप केली तरीही चालेल. इथे मी एकदम कच्चा पेरू असतो ना तो अर्धा घेतलेला आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या आहे, फक्त साल असते ना वरची तीच आपल्याला घ्यायची आहे. एक वांग घेतलेला आहे इथे मी आणि गाजर घेतलेला आहे, थोडंसं गाजर घेतलं आहे, अर्ध गाजर. आणि इथे मी अशी वेगळ्या प्रकारची एक भाजी आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणारच आहे. तर याला अभईच्या शेंगा म्हणतात. बऱ्याच लोकांना ह्या शेंगा काय असतात हे माहीत नाही आणि त्या कशा प्रकारे निवडायच्या त्या पण दाखवणार आहे. तर मी आधी कापून घेतल्या आहे, तर बाकीच्या तर एक थोडी ठेवली होती तुम्हाला दाखवायला. त्यातला हा कडक भाग असतो ना तो काढून टाकायचा, म्हणजे शेंगा कचकच लागत नाही. अशा प्रकारे मी या शेंगासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या आहे. जर तुम्हाला ह्या शेंगा मिळाल्या तर त्यासुद्धा टाकून घ्या, पण शक्यतो ह्या शेंगा बाजारात मिळत नाही. तर आता ह्या भाज्या आहे ना त्या आपल्याला तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहे, पण सर्व भाज्या आपल्याला परतवायच्या नाही, काही भाज्या परतवायच्या आहे आणि काही तशाच वरतून टाकायच्या आहे. तर आता 1 चमचा तेल टाकून भाजी मी कढईत टाकून घेतली आहे. 1 मिनिटभर आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर आपल्याला इथं ऊस, शेवग्याच्या शेंगा आणि वांगी आहे ना ती आपल्याला फक्त टाकायची नाही, बाकी सर्व भाज्या मी यामध्ये मिक्स करून टाकलेल्या आहे. आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, त्याने भाजीचा कलरसुद्धा चेंज होत नाही आणि भाजीला टेस्ट पण छान वाटते. आता 2 ते 2 मिनटं आपल्याला 2 ते 3 मिनटं ही भाजी तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. खूप फास्ट गॅसवर परतवू नका आणि त्यामुळे भाजी पण पटकन शिजायला मदत होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. बरेच लोक कच्च्या पण टाकतात. तर आता हे जे वाटण आपण केलं आहे ना तर त्यामध्ये थोडेसे आपण हिरवे मसाले टाकून घेऊ.
तर इथे मी आता ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर इथे थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला. मी फोडणीत काहीच टाकणार नाही म्हणून वाटणमध्ये टाकून घेतले आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. मी वरतून कोथिंबीर किंवा कढीपत्ता काहीही टाकलेला नाही म्हणून संपूर्ण मी वाटणमध्ये टाकलेला आहे. बऱ्याच लोकांना कढीपत्ता काढायला लागतो म्हणून आवडत नाही, म्हणून अशा प्रकारे वाटणमध्ये टाका. आणि आता इथे आपण परत 2 चमचे मी तेल घातलेले आहे. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं. अर्धा चमचा मोहरी टाकून आपल्याला तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आपल्याला. आणि जो वाटलेला मसाला आहे ना तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि तो आपल्याला 1 ते 1.5 मिनटं तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला परतवायचं, खूप फास्ट पण नाही आणि खूप स्लो पण नाही, असा मीडियम गॅसवर हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊ. जर तुम्ही छान असा तेलामध्ये मसाला परतवला ना तर मसाला पण खूप छान लागतो आणि कच्चापणा राहत नाही मसाल्यामध्ये आणि भाजी पण खूप छान लागते. तर आता तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला आपला छान असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण आता बाकीचे मसाले टाकून घेऊ. पण तुमच्याकडे जे मसाले नसतील किंवा असतील ना तर तेच टाका. तर इथे मी आता 1 चमचा हळद टाकलेली आहे. तर इथे मी हा घरचाच माझा काळा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. तर त्याचा व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, ती बघू शकता. तर मी इथे तो 3 चमचे टाकलेला आहे. तर याच्यात मी मिरची पण टाकली आहे, त्याच्यामुळे मला दुसरी तिखट मिरची टाकायची गरज वाटली नाही. आणि इथे मी काश्मीरी मिरची 1 चमचा टाकली आहे कलरसाठी. तर आता हे मसालेसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहे. याला पण 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. मसाला छान असा कलर सुटेल, भाजीला छान तरी येते. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला परतवला ना तर तुम्ही जेव्हा पातळ भाजी करता छान अशी तरी सुटते. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला. आणि चिमूटभर हिंग टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे ज्या भाज्या आपण परतवून घेतल्या आहे त्या टाकून घ्यायच्या आहे या मसाल्यामध्ये. आणि आता सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनटं आपल्याला ह्या भाज्या परतवून घ्यायच्या आहे मसाल्यामध्ये. आणि आता ही जी वांगी आहे ना ती मी अगदी टाकायच्या आधीच कापली होती आणि मीठ टाकून त्या पाण्यामध्ये ठेवली होती. तर म्हणजे मीठ टाकल्यामुळे वांगी काळी पडत नाही. कधी पण वांगीची भाजी करत असाल किंवा अशा कशातही तुम्हाला टाकायचं असेल ना, अगदी करायच्या टायमालाच ते चिरून घ्यायचे, म्हणजे काळी पडत नाही वांगी. तर बघा 1 ते 1.5 मिनटं मी मसाल्यामध्ये आता ह्या सर्व भाज्यासुद्धा परतवून घेतलेल्या आहे. आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. पण तुम्हाला पातळ किंवा कोरडी करायची आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर इथे मला भाताबरोबर आणि भाकरीबरोबर खायची होती ना, तर मी असं 2 ग्लास जवळपास पाणी घालून घेतलेले आहे.
आता या भाजीला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. जर तुम्हाला सुकी करायची असेल तर फक्त अर्धा ग्लासच पाणी घाला शिजण्यापुरते, म्हणजे अशी थपथपीत करायची असेल तर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी. पण ही भाजी आहे ना भाकरीबरोबरच खूप छान लागते. तर आता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण यात मीठ घालून घेऊ. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. तर आधी पण आपण भाजी परतवताना मीठ टाकलं होतं ना, तर मीठ टाकताना बेताचंच टाकायचं. तर मी इथे सैंधव मीठच वापरते म्हणून मला थोडंसं जास्त लागतं, कारण त्याला खारटपणा थोडासा कमी असतो. आता ही भाजी आपली उकळी आलेली आहे ना, तर एकजीव करून घेऊ, हलवून द्यायची व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर. आणि त्यानंतर आपल्याला गॅस एकदम कमी करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनटं आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. तर आता 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी अशी छान शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तरी पण खूप छान आलेली आहे. तर ही जी भोगीची भाजी करतात ना, तर याला थोडंसं तेल जास्त असलं तरच ही चांगली लागते आणि ही सुकीसुद्धा खूप छान लागते. तर आता बघूया आपल्या भाज्या शिजलेल्या आहे की नाही. तर बघा वांगी पण शिजली आहे, मटार पण शिजलेला आहे, सर्व भाज्या आपल्या चांगल्या पद्धतीने शिजलेल्या आहे. तर आता इथे आपण गॅस बंद करू आणि त्यानंतर बघा मी भाजी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. कलर तर खूपच भन्नाट आलेला आहे. तर आता यावर थोडेसे आपण तीळ घालून घेऊ. भोगी म्हटलं की तीळ लागतातच आणि याबरोबर बाजरीची भाकरी तुम्ही करतात ना, तर त्यामध्ये सुद्धा तीळ टाकून ती भाकरी करायची. आणि अशा पद्धतीची ह्या भोगीला तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा. आणि माझे साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.